नमस्कार, मी काल शॉर्ट व्हिडिओ टाकला होता, त्यात विचारलं होतं ही भाजी ओळखली का? तर चला मग आज त्यांच्या कमेंट वाचून मी ही भाजी कशी बनवली आहे आणि कशाची आहे ते दाखवते. तर 4 बटाटे घेतले, ते वरची साल काढून बारीक किसून 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे. एक टोमॅटो, कांदा, कढीपत्ता आणि फोडणीसाठी तेल लागणार आहे. तर कढईमध्ये तेल ठेवलं तापायला, जिरं मोहरी घातली आणि एक मोठ्या आकाराचा कांदा कापून घेतला आहे, उभ्या आकाराचा. तर तो आता मी तेलात परतून घेणार आहे. एकदम पटकन आणि स्वादिष्ट अशी ही बटाट्याची भाजी आहे. हो, काल तुम्हाला मी विचारलं होतं ही भाजी ओळखली का, तर ही भाजी बटाट्याचीच आहे. तर वाटत नसेल तरीसुद्धा एकदम बटाटा आणि चवसुद्धा तीच राहणार आहे. तर कांद्याचा रंग गुलाबी होईपर्यंत परतून घेतलं, त्यात घातला आहे हळद, गरम मसाला, लाल तिखट. तुम्ही हिरवी मिरची घाला, अजून सुंदर लागेल खायला. माझ्याकडे हिरवी मिरची नव्हती म्हणून मी लाल मसाला किंवा लाल तिखट वापरला आहे. तर तुम्ही हिरवी मिरची घाला, खूप सुंदर भाजी होते ही. बटाटे उकडायला ठेवा, साल काढा आणि वेळ पण जातो, त्यापेक्षा ही अशी भाजी एकदम लवकर होते आणि चवसुद्धा तीच राहते, दुसरी नाही. तर हे किसलेले बटाटे धुवून घेतले होते, ते आता टोमॅटो तेलावर शिजले गेले. त्यानंतर हे मस्त अशी भाजी त्या तेलावरती सगळीकडे अशी फिरवून घेतली, म्हणजे लाल मसाला आणि हळद तेल सगळीकडं लागेल. मग चवीपुरतं मीठ घालून घेतलं आहे आणि आता झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. बघा, सुंदर वाफ तयार झाली आणि बटाटा पूर्ण नरम शिजला गेला आहे. तर एकदम बारीक किसल्यामुळे काय होतं, तो लवकरच शिजतो. तर अशी ही सुंदर भाजी एकदम 5 ते 7 मिनिटात होतेच. तर थोडं तयारी केल्याच्या नंतर तेलावरती काहीच वेळ लागणार नाही. तर मस्त भाजी शिजल्याच्या नंतर कोथिंबीर घालून गरमागरम आपली भाजी तयार झाली आहे शिजून. तर नेहमी नेहमी त्याच बटाट्याच्या काचऱ्या किंवा पिवळी भाजी बनवण्यापेक्षा ही अशी कधीतरी पटकन आपण डब्यासाठी म्हणा किंवा घरी पटकन नाश्त्यासाठी बनवू शकतो. तर मी बनवलेली तुम्हाला कशी वाटली बघा. काल कळत नव्हती ना ही कसली भाजी आहे, तर ही बटाट्याचीच भाजी आहे. तर नक्की तुम्हीसुद्धा ट्राय करा, एकदम लवकर होते. आणि मी बनवलेली आवडली का? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब मात्र नक्की करा. म्हणजे आपण जे घरी बनवतो तीच व्हिडिओसाठी बनवतो. व्हिडिओसाठी असं काही वेगळं खर्च किंवा असं साहित्य जास्त वापरून काहीही करत नाही. जे आम्ही घरी खायला भाजी बनवतो त्याचाच मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करते. तर चला मग, आवडला असेल तर.